नमस्कार, मी स्नेहा मिरगणे आपलं या अचानक भयानक ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे इंडिपेंडन्स डे म्हणजे स्वतंत्रता दिन आणि जन्माष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तर त्यानिमित्तानं हा आज ब्लॉग आहे. तर आज राधाला, राधा <laughs> म्हणजे ती राधाच आहे, तर तिला राधाचा अटायर घालून तयार करायचा आहे. आणि बघू आता काय होतंय. मागच्या वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी राधाची पाचव्या महिन्याची सोनोग्राफी केली होती. म्हणजे आम्ही दिवसा सोनोग्राफी करायला गेलो होतो. आम्ही आमच्या राधाला, पोटातल्या राधाला बघितलं होतं. <laughs> जी पोटात होती आता ती आयुष्यात आहे. तर म्हटलं चला आजचा दिवस सेलिब्रेट करूयात. तर सर्वांना स्वतंत्रता दिनाच्या आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर हा ड्रेस दिलाय राधाच्या मावशीनं म्हणजे स्नेहलनं. तर तिनं स्वतः हातानं शिवून हा ड्रेस, लेहंगा तिच्यासाठी आणि ही ओढणी थेट पुण्यावरून पाठवलेली आहे. तर thank you so much Snehal. बघू आता, जास्त काही करायचं नाही आहे पण ठीक आहे, बघू आता ती किती करून देते. <laughs> तिला झेपेल एवढं जरी झालं तरी ओके. आणि काल ह्या सुंदर बांगड्या आम्ही घेऊन आलो आहेत. तिच्या हाताला मावतील की नाही माहीत नाही, <laughs> बसतील की नाही माहीत नाही, बट मला हे खूप क्यूट वाटलं तिथे म्हणून. आणि हे गंध, <laughs> हां बघू आता झोपेतच लावावं लागेल हा गंध. हे लहानपणी हे ना हे लहानपणी हो असायचं आपल्याकडे, म्हणजे आता रेअरली कोणाकडे तरी असेल, पण लहानपणीपासूनचा ब्रँड आहे हा. <laughs> चला झालंय सगळं रेडी. मॅडम बांगड्या बिंगड्या कशा, मला तर असं वाटतंय ना हे ते घातलं ना ते ओढून काढेल, पण पॉझिटिव्ह होप्स ठेवूयात आजच्यासाठी. आणि असा विचार करते की मी पण थोडंसं रेडी होते, म्हणजे आमच्या दोघींचे छान छान फोटो काढायला, कारण आज इंडिपेंडन्स डेमुळे आमचे साहेब घरीच आहेत. तर म्हटलं की चला आपण पण थोडंसं रेडी होऊयात. चला. <laughs> कोण उठलंय? तिला मळवट भरला होता आणि तिने एका बाजूचा पूर्ण पुसलाय. मी तर रेडी झालीये. <laughs> बापरे, वेगळंच वाटते मला. Radhachi Aai रेडी झालीये. राधानं खूप घोळ घातलाय. चला रे राधाला रेडी करायचंय आता. तर राधा मॅडम जस्ट झोपेतून उठलेले आहेत. तिला पण हा प्रश्न पडलाय की यार काय चाललंय हे माझं. <laughs> आमची राधा आहे, राधाला राधाच बनवायचंय. चला तर.
राधा, चला, सगळं कपाळ पुसून टाकलं तिनं काढलेलं. जाऊ दे, असंच ठेवूयात, जास्त नको हे करायला, है ना? चल ना, धर धर धर. नको का बांगड्या? ठीक आहे. नाही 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 घालायच्या, नाही घालायच्या, नाही घालायच्या.
राधा, ए राधा,
राधा, ओ
राधा,
चला चला. वा, अयो.
ए राधा, राधा, ए राधा, इकडे बघ, इकडे बघ. राधा, ए राधा.
ओ, काय करू मी हिचं? I can't handle this now.
इकडे बघ, इकडे बघ.
हा.
राधा, ए राधा.
राधा, ते बघ. बाबू, अयो, काय करायचं बाबा, काय करायचं बाबा?
चला चला,
मम्मा काय करेल आता बाबू? हं?
करायचं काय थोडं.
मला लय कसतरी व्हायले आता. अयो, म्हणजे बाबू, अयो, मला रडू यायलंय. आई गो बाळा. तर त्यानंतर आमचं सुरू झालं छोटस फोटो सेशन. तर ही Radhachi Aai आणि राधा. आहा, माझी बबी ओ.
लेन्स कशी बदलायची? अबे लेन्स.
तर पोटी जन्माला आलेलं कन्यारत्न म्हणजे आमची राधा. मागच्या वर्षी पोटात राधा होती आणि ह्यावेळेस ती ओंजळीत आहे. आज तिला असं बघून म्हणजे आम्हाला पण डोळे, तसं तर रोजच आमचे डोळे भरून येतात तिच्या वेगवेगळ्या बाललीला पाहून. देवानं, कृष्णानं आम्हाला पाठवून दिलेलं जगातलं सगळ्यात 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 सुंदर गिफ्ट म्हणजे हे आमचं गोड गोंडस पिल्लू. मला काय बोलावं खरंच सुचत नव्हतं. मला रडायला पण फार येत होतं. म्हणजे हे हे सुखच जगावेगळं आहे. हे सुखच सगळ्यात भारी आहे. राधा, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या आमच्या राधाकडून हार्दिक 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 शुभेच्छा.
राधा,
हम्म, राधा, राधा आणि राधाची मम्मा, आई आणि बाबा हसवायचा प्रयत्न करतोय पण हसतच नाही बब्बू. चला चला चला. बापरे राधा,
राधा, ए राधा, राधा,
अगदर अगदर राधा, अगदर.
चला चला चला, आता हे कपडे, सगळे कपडे, ज्वेलरी सगळं. तर हे राधाचे काढलेले आम्ही सुंदर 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 फोटो. Touchwood, नजर नको लागायला माझ्या बाळाला. आणि मागच्या वर्षी आम्ही देवाला फक्त आणि फक्त राधाच मागितलं होतं आणि ज्या ज्या देवापुढं आम्ही बाळासाठी हात जोडले होते त्या सगळ्या सगळ्या देवांना फक्त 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 नशिबाला लेकच दे असं म्हटलं होतं. आणि खूप नशिबानं झालेलं लेकरू आहे, खूप साऱ्या नवसांनी झालेलं लेकरू आहे. आणि आम्ही आई बाबा म्हणून नेहमीच नेहमीच खूप लकी आहोत, लकी असू भविष्यात. याच्या आधी मला कधीच असं नवस करणं किंवा देवाजवळ काहीतरी मागितल्यावर ते पूर्ण होणं हे असं काही गोष्टी माहिती नव्हत्यात. पण राधा झाली आणि मला सगळ्या गोष्टींवर विश्वास बसू लागला. Touchwood. आणि काही गोष्टी ना नशिबातच असाव्या लागतात. आणि मी अशी रेडी झालेले होते. तर जगातल्या सगळ्या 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 सुंदर सुंदर आयांना माझं हे सांगणं आहे की प्लीज स्वतःसाठी जगा. जितकं तुम्ही बाळाला जपताय तितकंच तुम्ही स्वतःलाही जपा, स्वतःला विसरू नका. आणि कुणी काहीही म्हणो काहीही म्हणो, तुमच्या बाळासाठी तुम्ही जगातली सगळ्यात सुंदर स्त्री आहात हे कायम लक्षात ठेवा. कधी कधी काय होतं माहिती का, आई झाल्यानंतर ना स्वतःला विसरायला सारखं वाटतं. पण असे मोमेंट्स येतात. बरेच लोक असे म्हणतात की काय यार, दर महिन्याला किंवा दर फंक्शनला त्या बाळाला नटवायचे आणि फोटोज काढायचे. पण ॲक्च्युली आई ही प्रेग्नेन्सीच्या नंतर तिची मानसिक स्थिती खूप गंभीरच असते म्हणायचं. आणि असे जे मोमेंट्स असतात ना त्यावेळेस ती असंच म्हणजे जगायला लागते, आनंदी राहायला लागते. तर हा पण मोमेंट असंच समजा, म्हणजे असंच असतं हे, प्रत्येक गोष्ट एन्जॉय करता यायला पाहिजे, कारण की आपण कुठेतरी आपलं दुःख, आपल्या वेदना, आपला त्रास या गोष्टीमध्ये विसरत असतो. चला आता मला खूप सारी तयारी करायची आहे. कृष्ण जन्माष्टमी आहे आज, म्हणजे रात्री बारा वाजता आपल्याला आपल्याकडे कृष्ण जन्म होणार आहे आणि ती पूजा होणार आहे. मागच्या वर्षी पण याच दिवशी याच वेळी व्लॉग बनवला होता, यावेळेस पण त्याच वेळी आम्ही व्लॉग बनवतोय. हा, आणि राधा मॅडमला फक्त आम्ही पंधरा मिनिटात रेडी केलं आणि पंधरा मिनिटात ते फोटोज काढले आणि लगेच मॅडम चिडचिड करायला लागल्या. लहान मुलांचं असंच असतं, खूप अवघड असतं लहान मुलांना तयार करणं, पण आपण होऊ शकतो ना. <laughs> तर दुपारी फोटो सेशन झाल्यावर हे रात्री दहा वाजता काहीतरी मी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या पूजेच्या तयारीला सुरुवात केली. तर ही झाली पूजेची मांडणी. जसं जमेल तसं, जसं लक्षात येईल तसं, घाई गडबडीत जसं होईल तसं पूजेची मांडणी केलेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देवाला नवीन ड्रेस, बासरी, त्याच्यानंतर मोरपीस, अत्तर, खूप सारी फुलं, देवाच्या नैवेद्यासाठी पंचामृत, तसेच दही, दूध, लोणी. त्याच्यानंतर यावर्षी जुना झुला सापडला नाही म्हणून आम्ही चक्क देवासाठी नवीन झुला घेऊन आलेलो आहोत.
अ, देवासाठी फळं, देवासाठी अ, त्याच्यानंतर आंघोळ घालायला, देवासाठी आंघोळ घालायची तयारी वगैरे सगळं केलेलं आहे. ड्रायफ्रुट्स वगैरे सगळे ठेवलेले आहेत पुढं आणि अशा प्रकारे आपली पूजा मांडणी झालेली आहे. तर सर्वात प्रथम आपण देवाला पंचामृताने अ, आंघोळ घालून त्याच्यानंतर देवाला छानपैकी अत्तर वगैरे लावून त्याच्यानंतर देवाला मस्तपैकी ड्रेस वगैरे घालून असं काहीतरी रेडी करायचं चालू आहे आपलं. तर अ, दरवर्षी देवाला हा नवीन ड्रेस घ्यायला पाहिजे, घ्यायचाच असतो, घ्यावाच लागतो. <laughs> आणि छानपैकी झुल्यात देवाला ठेवून देवाला नैवेद्य, प्रसाद ह्या सगळ्या गोष्टी दाखवून अ, त्याच्यानंतर देवासाठी आता आपल्याला अंगाई गीत गायची आहे. आणि अशा प्रकारे रात्री बारा वाजता आपल्या घरी श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे आणि अशा प्रकारे आपली जन्माष्टमी साजरी होत आहे.
सख्या मिळून जागरण करीती कृष्णाच्या लीला आनंदी जो बाळा रे जो. नवव्या दिवशी नवस केला खेळे वाहिना तुझला रत्नजडित पालख सजला वरती श्रीकृष्ण मोदक भोगला जो बाळा रे जो.
तर अशा प्रकारे आज श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस पार पडला. खरं तर मी पूजेला व्हॉइस ओव्हर दिला कारण की राधा झोपली आहे आणि अ, मोठ्यानं आवाज करता येत नाही. थोडा जरी तिला आवाज गेला तरी पण ती उठून पटकन जागी होते. रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत, बरोबर बाराला पूजा झालेली आहे मागच्या वर्षीसारखीच. तर अ, मागच्या वर्षी राधा पोटात होती, म्हणजे पाचवा महिना चालू होता आणि त्याच दिवशी आम्ही सोनोग्राफी पण करून आलो होतो. तो दिवस खूप खास होता. आज राधा आमच्यासोबत आहे. दुपारभर आम्ही तिचं म्हणजे तयारी केली. खरं तर तिला फक्त पंधराच मिनिट आम्ही ड्रेस घालून पटकन फोटो काढून परत तो काढून टाकला. आणि मला तयार व्हायला, माझं फोटो सेशन, तिचं फोटो सेशन, दिवसभर आमचा तो राडा. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही थोडंसं बाहेर गेलतो एका कलिगच्या घरी, तो राडा. त्याच्यानंतर आल्यावर दहा वाजता ही तयारी, याचं सामान आणायचं, हा राडा. एवढा प्रचंड दिवस बिझी गेला आहे. आणि अ, बऱ्याच अ, मुली, स्त्रिया, आया, पुरुष कोणी पण मला विचारतं की तुम्हाला वेळ कसा मिळतो. तर अत्यंत जास्त कष्ट घ्यावे लागतात या गोष्टीसाठी की हे सगळं करता यावं. आपल्या संस्कृतीचा, आपल्या आयुष्याचा, आपल्या आईपणाचा, सगळ्याच गोष्टींचा मला अं, म्हणजे आनंद घ्यायला फार आवडतं आणि मी खूप प्रयत्न करत असते की आपल्याला हे करायचंच आहे आणि जे ठरवते ते होतं. तर आजचा दिवसही असाच आनंददायी होता. अ, हे दिवस परत येणार नाही आहेत म्हणून प्रत्येक दिवस हा साजरा करते. आता अ, आपलं आपले सण, आपली संस्कृती ह्या गोष्टी तर आहेतच, पण सणांमधून जो आनंद मिळतो, आता हे इतकं सगळं करताना मला खूप भारी वाटलं. पण आता राधा झोपली, तिला उठवता येत नाही. एवढ्या रात्रीचं तिला कधी उठवू ना. राधा सध्या त्रास देते, बऱ्याच गोष्टी आहेत, पण that's okay. मला असं वाटतं की काळ हा खूप कठीण, खडतर, अवघड, कष्टदायक आहे. रडत बसण्यापेक्षा तो एन्जॉय करत हसत हसत पार पाडू, कारण की एखादी गोष्टीतून जावंच लागतं, तर का आनंदी होऊन जाऊयात किंवा अशा सगळ्या गोष्टी करूयात जेणेकरून ते दुःख किंवा दुःख म्हणण्यापेक्षा ते कष्ट, तो त्रास थोडासा आपल्याला कमी वाटेल. हा, इतकंच सांगणं आहे मला. तर चला तर मग व्लॉगची सांगता करते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा, समाधानी राहा, आपल्या माणसांसोबत राहा आणि आयुष्याचा ना प्रत्येक क्षणाचा सोहळा करा. प्रत्येक क्षण भरभरून जगा, कारण की हे आयुष्य परत येणार नाही आहे. बाय.